काहीतरी स्वतःचं करायची तर लई इच्छा होती, पण मार्ग काही मिळत नव्हता. माझ्यासारख्या बऱ्याच जणी स्वतःचं काहीतरी करण्यासाठी धडपडत होत्या. काय नवीन करायला गेलं तर ते जमल का, नुकसान तर नाही ना व्हायचं, असं सारखं वाटायचं. घरच्या परिस्थितीपुढं नवऱ्याचे कष्ट पण कमी पडायला लागले. सारखे कोणा ना कोणासमोर हात पसरायला लागायचे. आयुष्यात काहीही करता येणार नाही असं वाटायला लागलं. पण आमच्या या काळवंडलेल्या आयुष्यात सुजय दादाच्या रूपानं भाऊ धावून आला आणि त्यांनी बचत गटाच्या माध्यमातून आमच्या आयुष्याला एक चांगला मार्ग दाखवला. आमच्या भावानं आमच्या बचत गटाला चार लाख रुपयाच्या वस्तू फुकट दिल्या. त्यात पिठाची गिरण, खारी खोबऱ्याची मशीन, शेवया यंत्र आणि पॅकिंगची मशीन अशा वस्तू मिळाल्या आणि त्या ठेवण्यासाठी स्टॉल पण दिले आणि आमच्या हक्काच्या व्यवसायाला सुरुवात झाली. आता सुजय दादानं एवढं सक्षम केलंय, हात पसरायचं तर सोडा, पण स्वतःचे कष्टाचे पैसे पण साठवायला लागले आणि नवऱ्याच्या कष्टाला पण हातभार लागतो. असं प्रामाणिक काम करणाऱ्या आमच्या भावाच्या म्हणजे सुजय दादाच्याच पाठीमागं आम्ही सगळ्या उभं राहणार. आम्ही सुजय दादांनाच मतदान करणार.
म्हणूनच माझा निर्धार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनाच निवडून देणार.